आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी दत्ता आराध्ये. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. उजनी धरण प्लसमध्ये धरणात झाला 4% पाणीसाठा. 9 जूनपासून सोलापूर ते गोवा विमानसेवा सुरू होणार. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात कालही पावसाची दमदार हजेरी. आणि पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर देवस्थान समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांना शनिरत्न पुरस्कार प्रदान. आता घडामोडी विस्तारानं. मान्सूनपूर्व पावसाच्या दमदार हजेरीमुळे सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण पहिल्यांदाच मे महिन्यात उपयुक्त पातळीस भरण्यास सुरुवात झाली आहे. दौंडजवळून उजनी धरणात 34,000 क्युसेक पाणी येत आहे. 21 मे रोजी उजनी धरणात वजा 22% पाणीसाठा होता. मात्र मागील आठवड्यात भीमा खोरे, घाटमाथा, उजनीच्या पर्जन्य क्षेत्रात दमदार पाऊस झाल्यानं उजनीत मोठ्या प्रमाणात पाणी आलं. काल सायंकाळी 6 वाजता उजनी धरणात सुमारे 4% पाणीसाठा झाला होता. सोलापूर ते गोवा ही विमानसेवा येत्या 9 जूनपासून सुरू होणार असल्याची माहिती फ्लाय 91 एअरलाईन्सचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज चाको यांनी दिली आहे. काल मंगळवारी एअरलाईन्सच्या संकेतस्थळावरून याचं तिकीट बुकिंग सुरू करण्यात आलं आहे. सोमवार दिनांक 9 जून रोजी सकाळी 8 वाजून 50 मिनिटांनी सोलापुरातून गोव्यासाठी पहिलं विमान टेक ऑफ होईल. ते गोव्यात 10 वाजून 5 मिनिटांनी पोहोचेल. सोमवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार असे 4 दिवस ही विमानसेवा असेल. गेल्या 26 सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सोलापूरच्या विमानतळाचं लोकार्पण करण्यात आलं होतं. सोलापूर शहर आणि ग्रामीण भागात काल मंगळवारी रोहिणी नक्षत्राच्या पावसानं दमदार हजेरी लावली. काल पहिल्याच दिवशी दुपारी 3:30 ते रात्री 8:30 पर्यंत 21.6 मिलीमीटर पाऊस पडला. सोलापूर जिल्ह्याची पावसाची वार्षिक सरासरी 488 मिलीमीटर आहे. मात्र जिल्ह्यात मान्सून येण्यापूर्वीच मेमध्ये पावसानं सरासरीच्या 50% हजेरी लावली आहे. 15 मे ते 27 मे या 12 दिवसाच्या कालावधीत शहरात तब्बल 290 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला आहे. हवामान विभागानंही काल मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला होता. दरम्यान सोलापूर शहरात सलग 6व्या दिवशी सूर्यदर्शन झालं नाही. भारतीय हवामान खात्यानं आजही मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे.
पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी देवस्थानचे सहअध्यक्ष हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांना शनी शिंगणापूर येथील शनैश्वर देवस्थान विश्वस्त मंडळातर्फे देण्यात येणारा शनिरत्न पुरस्कार देवगड संस्थानचे प्रमुख महंत भास्करगिरी महाराज यांच्या हस्ते समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. शनैश्वर देवस्थान ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष बाबूराव बनकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विश्वस्त मंडळातर्फे हा पुरस्कार दिला जातो. पुरस्काराचे हे 21वे वर्ष आहे. शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप होतं. सोलापूर जिल्ह्यातील सर्व संबंधित शासकीय यंत्रणांनी जैन समुदायातील नागरिकांना त्यांच्यासाठी असलेल्या विविध शासकीय योजनांबाबत जागृत करावं आणि त्यांच्यापर्यंत योजनांचा लाभ पोहोचवावा, असं आवाहन जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य ललित गांधी यांनी केलं. काल सोलापूरच्या नियोजन समिती सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत राबविण्यात येत असलेल्या योजनांचा आढावा बैठकीत गांधी बोलत होते. यावेळी त्यांनी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जागा उपलब्ध करून द्यावी, शहरात वालचंद हिराचंद यांचं स्मारक आणि पुतळा उभारण्यासाठी जागा उपलब्ध करावी, सोलापूर विमानतळाला वालचंद हिराचंद यांचं नाव देण्याबाबतचा प्रस्ताव पाठवावा, अशाही सूचना केल्या. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठानं विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष ज्ञानाबरोबरच प्रशिक्षण देण्यासाठी वाणिज्य आणि व्यवस्थापन क्षेत्रातील बजाज फिनसर्व या संस्थेशी सामंजस्य करार केला. कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या उपस्थितीत या करारावर दोन्ही संस्थांच्या अधिकाऱ्यांनी स्वाक्षऱ्या केल्या. यावेळी प्र कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, प्रभारी कुलगुरू डॉक्टर अतुल लकडे, बजाज फिनसर्व संस्थेचे वरिष्ठ व्यवस्थापक अजय थकवानी, प्रशिक्षक नितीन बुर्ला आदी उपस्थित होते. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त 30 मंडळांना पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती मूर्तींचं वितरण उद्या गुरुवार 29 मे रोजी करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम सेवासदन प्रशालेजवळील ड्रीम पॅलेस इथं होईल, अशी माहिती संयोजक नरेंद्र काळे यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये दिली. हा कार्यक्रम राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते होणार आहे, असंही ते म्हणाले. लोकमंगल फाउंडेशनतर्फे फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये झालेल्या शालांत प्रमाणपत्र परीक्षेत शहरातील प्रत्येक प्रशालेत गुणानुक्रमे सर्वप्रथम आलेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा कौतुक सोहळा आणि 2024-25 या शैक्षणिक वर्षात सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांचा सत्कार सोहळा 30 मे रोजी दुपारी 3 वाजता शिवस्मारक सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार परिवहन विभागानं सर्व वाहनांना 30 जूनपर्यंत उच्च सुरक्षा नंबर प्लेट बसविणं अनिवार्य केलं आहे. मात्र वाहनधारकाकडून यास अल्प प्रतिसाद मिळत आहे. सोलापूर विभागात 9,26,221 वाहनापैकी 21 मे पर्यंत 55,000 वाहनधारकांनी ही नंबर प्लेट बसविली आहे, अशी माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांनी दिली आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे उद्या गुरुवारी सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. त्यानिमित्तानं जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक, नोंदणी, मुद्रांक आणि भूमी अभिलेख विभागाची बैठक, स्थानिक आमदारांसमवेत बैठक यासह विविध कार्यक्रमही होणार आहेत. तसेच त्यांच्या समवेत भाजपा कोअर कमिटीची बैठक होईल. शेवटच्या काही क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. दत्त चौकातील शुभराय महाराज मठात आज सायंकाळी 5:30 वाजता डॉक्टर रोहित तापडिया यांचा सत्संग सोहळा होत आहे. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागातील मराठी माध्यमाच्या 113 शिक्षकांना समुपदेशनानं मुख्याध्यापकपदी पदोन्नती देण्यात आली. सोलापूरच्या आई प्रतिष्ठानला महाराष्ट्र महागौरव पुरस्कार डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेतर्फे पुण्यात प्रदान करण्यात आला. ॲडव्होकेट शंकर नरोटे मित्रमंडळातर्फे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 25 पूर्णाकृती मूर्तींचं वितरण करण्यात आलं. सोलापूर वृत्तपत्र लेखक मंचच्या अध्यक्षपदी फैयाज शेख तर कार्यवाहपदी सुनील पुजारी यांची निवड करण्यात आली आहे. आता तापमान. सोलापूर शहराचं मंगळवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान 30.6 दशांश, किमान तापमान 22.8 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. उजनी धरण प्लसमध्ये, धरणात झाला 4% पाणीसाठा. 9 जूनपासून सोलापूर ते गोवा विमानसेवा सुरू होणार. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात कालही पावसाची दमदार हजेरी. आणि पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर देवस्थान समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांना शनिरत्न पुरस्कार प्रदान. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं.